IPHONE 17 PRO मित्रांनो, आयुष्यात पहिल्यांदा एवढा मोठा फोन बोलू शकतो आपण याला. बॉक्स तर हलका आहे. अरे फोनच नाही, फोन कुठे? प्रॉब्लेम असा आहे ना की हा जास्त दुखायला लागलाय आता. 3 दिवस मी एकदम रिलॅक्स होतो, नो डाऊट. जो ग्लायकोजन आहे तो फुल एकदम भरलेला आहे, कारण ऍक्टिव्हिटी नाही झालेली आहे काय. तर तुम्ही एक लक्षात घ्या की रेस्ट किती इम्पॉर्टंट आहे. कशा आहेत मित्रांनो? I hope तुम्ही बरे असाल. मी पण आता बरा आहे. तुम्हाला माहिती आहे ऍक्सिडेंट झालाय आणि त्याच्यावरची जी पट्टी होती ती काढलेली आहे मी आता, त्याच्यावरती मेडिसिन लावून ठेवलेलं आहे. तर पहिल्यांदा सर्वांना हॅपी दिवाळी. आशा करतो तुमची दिवाळी एकदम मस्त चाललेली असेल. जास्त फराळ खाऊ नका, नाहीतर मग ते तुम्ही बॉडीची वाट लावून घ्याल. खा ना असं नाही, सण आहे, एन्जॉय करा, पण ते सगळे ठीक आहे. तुम्ही काय शॉपिंग वगैरे केलीत की नाही? हे बघा, बाईकवरून ॲक्सिडेंट व्हायच्या आधीच ऑर्डर केलेला मी, ठीक आहे. आणि हा आलेला आहे आपली वस्तू. तर बघायचा खोलून काय. IPHONE 17 PRO मित्रांनो, आयुष्यात पहिल्यांदा एवढा मोठा फोन बोलू शकतो आपण याला. अपग्रेड जो मी पहिल्यांदा घेतलाय, जे की तुमच्या सपोर्टने आणि माझी मेहनत ज्याच्यामुळे या गोष्टी पॉसिबल होत आहेत. तर बॉक्स तर हलका आहे. अरे फोनच नाही, फोन कुठं आहे? ए श्रुती, अरे फोन कुठं आहे? वा, व्हेरी गुड. मित्रांनो, फोन आधीच अनबॉक्स करून ठेवलेला आहे हिने. ऍक्च्युली काय झालं ना, रात्री हा फोन रात्री आलेला आणि रात्री चालू होतं दिवाळीचं डेकोरेशन, त्याच्यामुळे मला टाइम नाही भेटला. तर आपण फील घेऊया ना एकदा परत अनबॉक्स करण्याचा. हा थोडीशी ऍक्टिंग भाई, वाव, मजा येते. <laughs> तर हा फोन मी घेताना जवळजवळ 100 वेळा विचार केला असेल. रिझन खरं म्हणजे हा खूप महाग आहे, त्याच्यानंतर तेवढी आपल्याला गरज नाही लागत या गोष्टींची, ठीक आहे. जर आपल्याकडे अंदाधून पैसा आहे तर ठीक आहे. काही लोकांचं स्वप्न पण असतं, माझं पण स्वप्न होतं यार. पण तुम्हाला सांगू ना, मी कॉन्टेंट जो चालू केलेला तो iPhone 12 mini होता माझ्याकडे. त्याच्यानंतर मी iPhone 16 घेतला, जो की तो पण भाई खूप पैसे जोडून घेतलेला. पण हा फोन ॲक्च्युली घेण्याचं रिझन मी यूट्यूबसाठी घेतोय, कारण तुम्हाला माहिती आहे यूट्यूब कॉन्स्टंट शूट करायचं असेल तर स्टोरेजचा इश्यू होतो, तर त्याच्यामुळे.
आता तुम्हाला सांगतो मी, ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर याची मला खरोखर गरज आहे म्हणून मी घेतलाय, नाहीतर मग फोनचा फ्लेक्स करणं हे मला बरोबर नाही वाटत. फ्लेक्स मित्रांनो हा आहे, मी पैसे या गोष्टींवरती जास्त इन्व्हेस्ट करतो, माझे कपडे, माझी बॉडी, ओके, या गोष्टींवरती. ही तर भाई, कारण कपडे का मी आधीपासून माझा तो रूल आहे की चांगले कपडे घाला, चांगले अंगाला स्मेल आला पाहिजे तुमच्या, तुमची फिजिक चांगली दिसली पाहिजे, आहे ना. या गोष्टींवरती मी जास्त माझं नेहमी मन जातं. तर हा फोन जो घेतलाय ना तो खास मी घेतलाय कॉन्टेंटसाठी. त्याच्यानंतर आपण बोलूया, मी हा फोन घेतलाय, जर माझे व्ह्युअर्स आहेत ते पण विचार करतील आम्हाला 17 Pro पाहिजे. भाई माझे जेव्हा 50,000 फॉलोअर्स होते ना, माझ्याकडे 12 मिनी फोन होता जो मी 4 वर्ष यूज केला. तो फोन मी ऑफरमध्ये काहीतरी 32,000ला घेतलेला, ठीक आहे, जो मी स्टील 8 महिन्यापर्यंत आता यूज करत होतो. त्याच्यानंतर 16 घेतलेला मी. तर या वस्तूची ॲक्च्युली जे कॉलेजला जाणारी मुलं आहेत तुम्हाला गरज नाही, हा गरज आहे. जर तुम्ही कॉन्टेंट क्रिएट करताय, जर तुम्हाला ह्या फोनचा तेवढा यूज आहे तरच घ्या, नाहीतर मग 1.5 लाख रुपये मित्रांनो खूप मोठी अमाऊंट असते. हा 512 GB आहे, ठीक आहे. तर खूप खुश आहे मी, कारण एवढा मोठा मी फोन घेण्यासाठी कॅपेबल आहे आज, कारण तुम्ही सपोर्ट तर खूप जास्त केलेला आहे मला, है ना. तर तुम्हाला हेच सांगेन की जर गोष्ट गरजेची असेल ना तरच घ्या, नाहीतर मग उगाच EMI वरती आणि ते खर्च वाढवून घेण्यात काय अर्थ नाही, ठीक आहे यार. या गोष्टी नका करू प्लीज, कारण मी खूप विचार करून घेतलेला आहे, है ना. मी ती गोष्ट खूप जास्त फाइंड आउट केली की यार खरोखर मला गरज आहे का, कारण एवढी महाग वस्तू घेणं सोपं नाही आहे. तर I hope मला जे बोलायचं होतं तुम्हाला समजलं असेल. बाकी फोनची बस झाला, फोनचा टॉपिक एंड करून आता रिअल <laughs> फ्लेक्स दाखवतो तुम्हाला काय आहे ते. पाय मोडलाय पण खास बघा, <laughs> अजून फ्लेक्सच्या वार्ता करतोय मी. तर जाऊन आहे ना, ही जी रिस्ट आहे ना माझी, याला थोडी इथं स्वेलिंग आहे, जसं मी लास्ट टाइम बोललेलो. आणि भाई हा हात बघा तुम्ही, हे बघा, ह्याच्यातून आता ब्लडिंग व्हायला लागलंय. डॉक्टर सांगतोय की त्याला ओपनच ठेवावं लागेल तरच तो बरा होईल. आणि ॲक्च्युली काय माहित आहे, मला हे बघा ना तुम्ही, घाम येतोय, गरमी ॲक्च्युली जास्त होते है ना, मग मला घाम येतो तेवढा, तर तो गरमीने ना तो अजून जास्त तो काय बोलू शकतो आपण त्याला, तो काय बोलू शकतो भाई त्याला आपण, हा ती जास्त होते म्हणजे तो गरम राहतो ना, हा चिघळतो पूर्ण. तर हा वाव काय वर्ड आहे भाई, चिघळतो पूर्ण तो. तर तो ओपन ठेवून त्याला फक्त मी मेडिसिन लावत राहतो. तर मला वाटते मी आज चेस्ट करणार आहे. चेस्ट करताना फक्त या व्रिस्टने मला त्रास नाही दिला पाहिजे आणि इथून ब्लडिंग 100% होईल.
ठीक आहे, आता काय ऑप्शन नाही त्या गोष्टीला, कारण मी 2 दिवस घरी बसलोय. मी कार्डिओ करू शकत नाही, मी लेग्स करू शकत नाही, कारण मला चालता येत नाही तेवढं. पण मी अप्पर बॉडीचा वर्कआउट करेन आज, आज किंवा उद्या ट्राय करेन की मी माझ्या सोसायटीमध्ये इथंच चालू वॉक करू, त्याच्याने जास्त त्रास नाही होणार आणि कॅलरीज पण बर्न होतील, आहे ना. तर चला भाई, फोनचा झालेला टॉपिक एंड. आता निघूया वर्कआउटसाठी. भेटतो तुम्हाला आता जिममध्ये डायरेक्ट. हा मित्रांनो, चेस्ट करतोय, पण चेस्ट करताना हे बघा, मी थोडा वॉर्मअप करतोय आता. तर वॉर्मअप करताना ही आहे ना, ही स्किन स्ट्रेच होते. लोअर बॉडीला तर काय मी करणार नाही. हे बघ, हा आहे ना, स्ट्रेच होतोय. तर जर मी बेंच प्रेस मारला ना तर त्यातून ब्लडिंग होईल. त्यापेक्षा मला असं वाटतं की मी केबल क्रॉस, पेकडेक फ्लाय याच्यावरती चेस्ट ट्रेन करू. पण जर बॉडी पंप झाली तर मग या गोष्टीचा जास्त फरक नाही पडणार. ॲक्च्युली त्याला थोडी क्रीम लावतो, याच्याने तो नरम होईल आणि मुवमेंट करू शकतो. कोई नाही भाई, कर लेंगे. ठीक आहे.
ठीक आहे, तिथं बॉडीवरती लोड येणार आहे मुंबईची ह्याची अलिबागची आहे. दिसत नाही कोण. आज येणार नाही का? झाल्या चकल्या.
करू शकतो वर्कआउट.
काय ह्याला मारतो असं चुकल्याला.
एकदा पंप झाल्यानंतर आहे ना, जो मसल ट्रेन करतोय तिथं फोकस गेला ना की या गोष्टीवरून फोकस हटणार आणि तेवढा पेन नाही होत आहे, लेग्समध्ये पेन होत आहे. ठीक आहे, कट कर. हा मित्रांनो, 20, 25, 30चे डंबल मारले, 25 25 रेप जात आहेत. हा दुखतोय, पण आता मला त्या गोष्टीचा नाही फरक पडत. तर मी घेतोय 40चा डंबल. जर 40चा इझिली गेला, मला फक्त नीवरती ठेवताना प्रॉब्लेम होतोय. 40चा जर गेला तर 45 पण घेईन, कारण जी ट्रेनिंग करायची सवय आहे ती एवढी करावीच लागते, नाहीतर मग तो स्पार्क नाहीत. आ अप, सोड. हात बघ कुठं आहे, हात बघ कुठं आहे.
1, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15,
नको देऊ.
16, up.
Now I'm satisfied. Look at the pump, भाई. 3 दिवस घरी बसलो, तो जो ग्लायकोजन स्टोअर झालाय ना मसल्स मध्ये, तो आता बाहेर येतोय. मित्रांनो, 45चा डंबल प्रेस करतोय. खूप दिवसानंतर, 3 दिवसानंतर घरी बसून आज एवढा मस्त वर्कआउट चालू आहे ना, जरा जरा नाही, खूप जास्त बरं वाटते, पण पेन पण करते.
1, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
Up. काय पंप येते भाई, एकदम ग्रेनी. ॲटलिस्ट मी अपर बॉडी तरी मेंटेन ठेवू शकतो. लेग्स अजून किती दिवस करू शकत नाही तेच मला माहिती नाही. 5 दिवस जरी गॅप पडले तरी ते छोटे होतील, 5-6 दिवस. ठीक आहे मित्रांनो, मी ना 3 दिवस घरी बसलोय. याच्यामध्ये मी ना एक गोष्ट नोटीस केली. आता मी 45चा डंबल आहे ना, किती 15 रेप मारले मी. जेव्हा मी रोज वर्कआउट करतो ना, तेव्हा मला तेवढा परफॉर्म नाही करत माझी तेवढी बॉडी चांगली. म्हणजे रेस्ट किती इम्पॉर्टंट आहे ना, ते आपल्याला समजून येते की यार जर 3 दिवस मी एकदम रिलॅक्स होतो, नो डाऊट जो ग्लायकोजन आहे तो फुल एकदम भरलेला आहे, कारण ऍक्टिव्हिटी नाही झालेली आहे काय. तर तुम्ही एक लक्षात घ्या की रेस्ट किती इम्पॉर्टंट आहे. त्याच्यावरून समजते आपल्याला की जर रेस्ट घेतली तर तुम्ही तुमची स्ट्रेंथ जी आहे ती कशी 2x होते, है ना. याला मी अप्लाय करणार माझ्या ऑफ सीझन मध्ये. रेस्ट भाई, रोज वर्कआउट नाही करायचा, वीक मधून 2 दिवस रेस्ट तरी घ्यायचीच. पंप तर चांगला आहे ते मित्रांनो, पण प्रॉब्लेम असा आहे ना की हा जास्त दुखायला लागलाय आता. हाच दुखतोय, पायाचा तर वर्कआउटच नाही करत आहोत आपण. तो स्ट्रेच होतोय ऍक्च्युली, तो अजून ती जखम फाटते. तर एक व्हेरिएशन मारतो अजून मी केबल क्रॉसवरतीच आपल्या लोअर चेस्टसाठी. त्याची ती 2-3 सेट करेन आणि वर्कआउट एंड करेन. I hope body लवकर लवकर रिकवर होईल, कारण बघा ना यार एवढी चांगली बॉडी वाटते. मी अजून चांगली करू शकतो प्रेप, म्हणजे मला करायची आहे. ऑल राईट बॉईज, किती 6, 8, 8 सेट केलेले आहेत आणि 8 सेट्स नंतर हा हात जरा जास्त त्रास द्यायला लागलाय भाई. हा बघा पूर्ण स्ट्रेच झालेला आहे तो आता. तर ठीक आहे, इच्छा होती पण जर जास्त केला ना तर मग पुढचे अजून 4 दिवस वाढतील, त्याच्यामुळे मी वर्कआउट संपवतो आणि घरी जातो. तर उद्या पण मी उद्या परवा I think YouTube shoot करेन. तर अशी आपली कंडिशन आहे. पण जर या 2 ते 3 दिवसात मी जर बरा झालो ना, तर जे 6 दिवस, 6-7 दिवस जे घरी बसलोय ना, त्या पुढच्या 7 दिवसात 14 दिवसाची मेहनत करीन. रोज 30 ते 35 मिनटं कार्डिओ करतो, रोज 65 मिनिट्स कार्डिओ करीन. जेवढं माझ्याने होईल ना कॉम्पिटिशनपर्यंत तेवढी मेहनत करीन. पण यार बरं तर होऊ दे, जर बराच नाही झालं तर कसं करू. पण हे नक्की आहे, फक्त यार या नीमधली इंजुरी का आतमध्ये हाय तर नाही, पण हा वाला जो पार्ट आहे ना, याची स्वेलिंग कमी होत नाही आहे, तो फक्त बरा झाला पाहिजे. कारण लेग्स एकदम मला आत्ताच एकदम असे सिकुडलेले वाटतात, कारण त्याला ट्रेनिंगच नाही, काय ॲक्टिव्हिटीज नाही ना, कार्डिओ नाही का. आता ही समजा इलेक्ट्रिकल करतोय मी, तर त्याच्यामध्ये मसल स्ट्रेन होतात ना, तर तसं काहीच नाही. बट ठीक आहे मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाकी लवकरच शूट करतोय तुमच्यासाठी रेसिपी, नाही तर मग अलग एक वर्कआउटचा सेशन. चला आता भेटू, एक चांगला तगडा वर्कआउट करतानाच भेटू. ठीक आहे, bye, see you, stay strong, मजबूत बना मजबूत.